मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालय बंद असते, कामकाज बंद असते. मला भेटायला यायचं असेल तर आपण अगोदर मोबाईल करून यावं, कारण माझे दौरे अधिक असतात महाराष्ट्राच्या बाहेर. आता मी तो महाराष्ट्राच्या बाहेरूनच बोलत आहे. असो, आजचा विषय <clears throat> आपण घेत आहोत. पाच भाग झाले आपले श्राद्धाविषयी. हा विषय घेत असताना हा कितपत रुचेल याविषयी माझ्या मनात शंका होती, परंतु मी इतर व्हिडिओ जाहीर केले, मार्गदर्शन केले, त्यापेक्षा याला जास्त महत्त्व दिलं गेलं आहे आणि समजलं गेलेलं आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. वारंवार माझे फोन येत आहे की आम्हाला अधिक माहिती द्या, अधिक माहिती द्या. कुठेही पुस्तकामध्ये, ग्रंथामध्ये आम्हाला वाचण्यात आलेलं नाही आहे. तुम्ही माहिती देता, आमचं समाधान होतं आहे. काही या ठिकाणी संकलन पण करत आहे, लिहून घेत आहे. मातापिताविषयी आदर वाढ वाढत आहे, ही एक गोष्ट चांगली आहे, जमेची गोष्ट आहे. <clears throat> मुळातच मातापित्यांचा आदर वाढला पाहिजे. आजचा विषय हा श्राद्धाचा आहे. श्राद्ध भाग सहावा आपण घेणार आहोत. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. संपूर्ण भारतीय संस्कृतीत, हिंदू धर्मात, इस्लाम धर्मात, जैन धर्मात, ख्रिश्चन धर्मात, शीख धर्मात, इतर अनेक सर्व धर्मियात मातापित्यांचं महत्त्व अनन्यसाधारण सांगितलेलं आहे. आज भारतातील सर्वच वृद्धाश्रमात श्रीमंत असलेली मुले आपले मातापिता यांना ची संपत्ती हडप करून वृद्धाश्रमात ठेवत आहे असे आढळून येते. सरकारने स्वतः चौकशी मंडळ नेमावी आणि ही वृद्ध लोकांची कैफियत ऐकून घ्यावी आणि अशा मुलामुलींना शासन करून वृद्धजनांना त्यांची संपत्ती परत करायला लावावी आणि वृद्धजनांचं संरक्षण असा कायदा जबरदस्त की मुलांनी आईवडिलांना वृद्धाश्रमात किंवा त्यांची अवहेलना करण्यासाठी दहा दहा विचार त्यांना करायला हवा, अशी जबरदस्त तरतूद सरकारने कायद्यात करावी. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर मातापित्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे हे कोणीही सांगेल, परंतु काही मुलं करत नाही. काही श्रीमंत आपण बघत आहोत. हिंदू संस्कृती आपण जर बघितलं गेले तर हिंदू धर्मियांचीच आईवडील जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात वृद्धाश्रमात आहे. त्या मानाने इस्लाम धर्मामध्ये फार क्वचित लोक आहे की नाही एक शंका येते, वृद्धाश्रमात त्यांची नाही. असो, आपण बघूया पुढचा विषय आपला हाच आहे. श्रीमद भागवत सहा चार सोळा या स्पष्ट शब्दात सांगितले आहे पुत्रकर्म काय आहे ते. माता पिता जिवंत असेपर्यंत त्यांची सेवा करावी, इच्छा पूर्ण करावी, मृत्यू झाल्यावर श्राद्ध भोजन करावे, मातृगया पितृगयात पिंडदान करावे. मातृगया पितृगया यांचा उल्लेख श्राद्ध तीर्थधाम म्हणून सांगितला गेलेला आहे. श्रीमद भागवद्गीता यात भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की शरीर क्षीण होते, परंतु त्यातील आत्मा अमर होत होतो, तो कधीही मरत नाही, म्हणून श्राद्धाला महत्त्व आहे. अग्नी जाळू शकत नाही, पाणी वाहू घेत नाही आणि हवा उडवू शकत नाही, असा आत्मा हा अमर असतो. रामायण व गीता हे दोन प्रमुख ग्रंथ हिंदू धर्मियांचे आहेत. रामायणात संसारात कसे जगावे, मातापित्यांचा आदर कसा करावा हे आपल्याला सांगितले आहे. तर गीता संसारातून मुक्त कसे व्हावे याने सं आणि वंशांना काय शिकवण असावी याबद्दलचं ज्ञान गीता सांगते. पितृपक्ष आत्मशांती यज्ञाचा उल्लेख आहे. अग्निडाग हा मानवी जीवनाचा अंतिम यज्ञ सांगितला गेलेला आहे. मातृगया व पितृगया येथे साक्षात शव म्हणजे शिवाचे अस्तित्व आहे. श्री भागवत कथा ऐकल्याने सुद्धा आपले पूर्वज संतुष्ट होत असतात हे लक्षात घ्या. गरुड पुराणात पितृपक्षात घरी ब्राह्मणाकडून पठण करून गरुड पुराणाचे पठण करावे, ह्यामुळे देखील मातृपितृ संतुष्ट होतात. विष्णू वराह पुराणात मातृपितृ भक्तीचे अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला सांगितले गेलेले आहे. सर्व देवी देवतापेक्षा मातापिता श्रेष्ठ असलेले सांगितलेले आहे. जो श्राद्ध करेल त्यांच्या अठरा पिढ्यांचा पुढे उद्धार होईल. जो श्राद्ध करणार नाही त्याला अठरा पिढ्यांचे शाप लागतील. गायीचे पालन करणे महासिद्धिदायक पितृपक्षात सांगितले गेलेले आहे. कृष्णप्रतिपदा ह्या तिथीत आई वडील यांचे श्राद्ध करावे. पंचमी तिथीत अविवाहित मुले मुलींचे निधन झाले श्राद्ध करावे. सौभाग्यश्री अविद्वान <clears throat> नवमी तिथीस त्याला मातृनवमी म्हटलात, त्या ठे त्या दिवशी श्राद्ध करावे. एकादशी द्वा द्वादशीच्या दिवशी संन्यासी लोकांचे श्राद्ध करावे. चतुर्दशी तिथीस आत्महत्या, अपघात भय, अनैसर्गिक मरण, आपत्ती मृत्यू यांचे श्राद्ध करावे. मुलाचे निधन झाले तर त्रयोदशी निधी तिथीस करावे. सर्व पितृ अमावस्या ही सर्वांच्या श्राद्धासाठी आहे. ज्यांना मरण दिन माहीत नाही, वेळ माहीत नाही, अज्ञान आहे, त्यांच्यासाठी हा दिवस उत्तम आहे. <clears throat> हे ठिकाण म्हणजे निधन तारीख, वेळ, ठिकाण माहीत आहे त्यांनी त्या त्या निधीला श्राद्ध करावे. सौभाग्यवती स्त्रीचे श्राद्ध दिवसा मरून दिवसा पा पाहून आणि नंतर शुद्ध होऊन मरून लाल पिवळे वस्त्र या श्राद्धात वापरावे. विधवा स्त्री श्राद्ध वेळी पांढरे वस्त्र वापरावे.
<coughs> वेगवेगळे विधी आपल्या धर्मग्रंथात सांगितलेले आहे. ब्रह्मनिर्माता आहे, पालन विष्णूकडे आहे, निर्वाण शिवाकडे आहे. श्राद्ध करतेवेळी विष्णूचे स्मरण महत्त्वाचे आहे. तर्पण करणे म्हणजे मातापित्यांना पाणी देणे आहे. सर्वच पाण्यामध्ये विष्णूचे अस्तित्व आहे. श्री विष्णू लक्ष्मीसह पाण्यात विरचित होत असतात. यासाठी आपण आपले मातापिता यांचे निधन झालेले आहे किंवा एकाचा मृत्यू झालेला असेल तर त्या दिवशी शिवाच्या नेत्रातून निर्माण झालेली चांदी, शुद्ध चांदीचे भांडीची तांब्या आणि त्यावर गडवा म्हणजे प्याला ठेवावा आणि त्यात पाणी शुद्ध ठे ठेवावे. सकाळी ठेवलेले पाणी संध्याकाळी आपण सर्वांनी घ्यावे, सुनबाईंनी सुद्धा घ्यावे. त्यानंतर संध्याकाळी ठेवलेलं पाणी सकाळी सर्वांनी घ्यावे, सुनबाईंनी पण घ्यावे. हे तीर्थ म्हणून आपण ग्रहण करावे. रात्री ठेवलेले पाणी सकाळी प्यावे आणि सकाळी ठेवलेले पाणी रात्री प्यावे. सौभाग्यवतीचे निधन असेल तर लाल पुष्पमाळा घालाव्या, लाल वस्त्र वापरावे. फोटोतील प प्रतिमेला फोटोला लाल कुंकुम लावावे अथवा लाल टिकली लावावी. सोन्याच्या मण्याची माळ मंगळसूत्रासह घालावी. विधवा मृत्यू झाल्यास खाली पांढरे वस्त्र ठेवावे, पांढरे फुलाची माळ घालावी, कपाळी पांढरे गोपीचंदनाचा टिळा लावावा, चांदीची माळ घालावी. माता पिता यांचे निधन झालेले आहे त्या दिवशी पुण्यतिथी करावी. या दिवशी त्यांचे स्मरण करावे. या दिवशी सण उत्सव साजरा करू नये. या दिवशी कोणाच्या घरी जर लग्न म्हणजे इतर कार्यक्रम असेल, आनंददायक असेल तर त्या ठिकाणी हजेरी लावू नये, गोडधोड पदार्थ करू नये आणि ते खाऊ नये. आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया. समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया.